सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. लोकमान्य टिळक यांचा जन्म केव्हा झाला? 23 जुलै 1856, 28 जून 1860, 23 मार्च 1858, 1 ऑगस्ट 1856. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 साली झाला. पुढील प्रश्न आहे, लोकमान्य टिळक यांनी मंडालेच्या तुरुंगात कोणता ग्रंथ लिहिला? ययाती, गीता रहस्य, गीताई, बिजली. लोकमान्य टिळक यांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळक यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळीचे नेतृत्व केले? वंगभंग, होमरूळ, स्वदेशी, असहकार. लोकमान्य टिळक यांनी होमरूळ चळवळीचे नेतृत्व केले. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना किती साली झाली? 1882, 1890, 1884, 1880. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1884 साली झाली. लोकमान्य टिळक यांनी कोणत्या गटाचे नेतृत्व केले? मवाळ गटाचे, शेतकरी गटाचे, शोषित गटाचे, जहाल गटाचे. लोकमान्य टिळक यांनी जहाल गटाचे नेतृत्व केले. पुढील प्रश्न आहे, 1895मध्ये सार्वजनिक शिवजयंती साजरी करण्याची सुरुवात कोणी केली? महात्मा गांधी, महात्मा फुले, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक. 1895मध्ये सार्वजनिक शिवजयंती साजरी करण्याची सुरुवात ही लोकमान्य टिळक यांनी केली. लोकमान्य टिळक यांनी 1908मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली किती वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली? 5 वर्षाची, 6 वर्षाची, 4 वर्षाची, 7 वर्षाची. लोकमान्य टिळक यांना 6 वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. 1885ला लोकमान्य टिळक व त्यांच्या सहकाऱ्यांनी कोणत्या कॉलेजची स्थापना केली? Valsang college, Sangameshwar college, Fergusson college, Walchand college. 1885ला लोकमान्य टिळक व त्यांच्या सहकाऱ्यांनी फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. लोकमान्य टिळक यांचा मृत्यू कोठे झाला? मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर.
लोकमान्य टिळक यांचा मृत्यू मुंबई येथे झाला. पुढील प्रश्न आहे, लोकमान्य टिळक यांनी 1880मध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणत्या शहरात केली? पुणे, मुंबई, सातारा, सोलापूर. 1880मध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना ही पुणे शहरात झाली. पुढील प्रश्न आहे, लोकमान्य टिळक यांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? दर्पण, लोकसत्ता, केसरी आणि मराठा, लोकमत. लोकमान्य टिळक यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे. लोकमान्य टिळक यांचा जन्म हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झाला. पुढील प्रश्न आहे, लोकमान्य टिळक यांना काय म्हणतात? भारतीय राष्ट्रवादाचे जनक, आर्थिक अर्थशास्त्राचे जनक, आधुनिक भारताचे जनक, भारतीय असंतोषाचे जनक. लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणतात. लोकमान्य टिळक यांनी 6 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा कोणत्या तुरुंगात भोगली? मुंबईच्या, मंडालेच्या, येरवडाच्या, दिल्लीच्या. लोकमान्य टिळक यांनी मंडालेच्या तुरुंगामध्ये 6 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात किती साली केली? 1882, 1885, 1880, 1883. लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात 1883 साली केली. लोकमान्य टिळक यांचा मृत्यू केव्हा झाला? 1 ऑगस्ट 1916, 12 जून 1925, 1 ऑगस्ट 1920, 25 मे 1918. लोकमान्य टिळक यांचा मृत्यू हा 1 ऑगस्ट 1920 साली झाला. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.